नमस्कार मित्र, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. मित्र, मनोज जरांगे पाटलांनी आज uposhan स्थगित केलेलं आहे आणि हे मराठा समाजासाठी किंवा सर्वच समाजासाठी अत्यंत महत्त्वाची आणि चांगली गोष्ट आहे, कारण त्यांनी आपल्या ज्या मागण्या आहेत त्या आपण वेगळ्या मार्गाने आता सरकारसमोर मांडू किंवा सरकारला आपण आव्हान देऊ असं ठरवलेलं आहे. मित्र, हे अतिशय चांगलं या ठिकाणी झालेलं आहे, कारण संपूर्ण समाजाची अशी आज धारणा होती की मनोज जरांगे पाटलांनी आता uposhan करू नये, कारण त्यांचं शरीर जे आहे ते खूप क्षीण झालं. परंतु मित्र हो, आता जरी त्यांनी uposhan मागं घेतलेलं असलं तरी या पुढील मार्ग जो आहे तो अतिशय खडतर आहे आणि हा मार्ग सगळ्यांना मिळून त्या ठिकाणी पुढं जायचं किंवा या मार्गानं जायचं आहे, त्यासाठी सगळ्यांनी सज्ज राहणं गरजेचं आहे. आणि हा एक मी तातडीनं व्हिडिओ बनवत आहे, याच्या मागं कारण असं आहे, कारण आता मनोज जरांगे पाटलांची जी भूमिका आहे ती बदलणार आहे आणि ही भूमिका बदलल्यामुळं अनेक लोक त्यांच्यावरती अगोदरच टीका करत आहेत, परंतु पुन्हा आता राजकारण्यांना काही संधी या ठिकाणी मिळालेली आहे आणि ते त्यांच्यावरती परत टीका करतील. परंतु या सगळ्या गोष्टींना आपण कुठंही बळी पडता कामा नये किंवा कुठंही त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांची जी साथ आहे ती आपण सोडायला नाही पाहिजे. भक्कमपणे आता आपण पूर्वीपेक्षा जास्त भक्कमपणे त्यांच्या पाठीमागे उभं राहणं गरजेचं आहे. त्याचं कारण असं आहे, कारण त्यांची जी भूमिका आहे त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आम्हाला जर आरक्षण मिळत नसेल, आमच्या मागण्या जर मान्य होत नसतील तर आम्हाला आता विधिमंडळात जाणं गरजेचं आहे आणि माग आम्हीच देणारे बनणं गरजेचं आहे. ही त्यांची भूमिका आता यापुढं राहणार आहे. आणि मित्र, यासाठी सगळ्यांची त्यांना साथ मिळणं फार गरजेचं आहे. आज त्यांना छत्रपती संभाजी नगरमध्ये रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे आणि त्यांच्यावरती आता उपचार सुरू आहेत. परंतु मित्र, आता सगळ्यांनी त्या ठिकाणी त्यांच्या पाठीमागं उभं राहणं गरजेचं आहे, ते सांगतील त्याप्रमाणे वागणं गरजेचं आहे. आणि यापूर्वीच मी वारंवार जे व्हिडिओ बनवत आहे त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा त्या ठिकाणी तुमच्यासमोर मांडत आहे आणि तो मुद्दा म्हणजे हा जो संघर्ष आहे हा काही फक्त आरक्षणापुरता संघर्ष नाही आहे किंवा फक्त त्याच कारणासाठी नाही, तर या ज्या संघर्ष आहे या संघर्षाला अनेक प्रकारचे पैलू आहेत, अनेक प्रकारचे कंगोरे आहेत आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो पैलू आहे तो म्हणजे वर्ग संघर्ष. मित्रो, आताच नुकतीच मनोज जरांगे पाटलांचं uposhan स्थगित झाल्यानंतर माननीय प्रकाश आंबेडकरांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगितलेली आहे, ती म्हणजे आता हे जे पक्ष आहेत हे पक्ष कोणाचे आहेत किंवा या पक्षांचं वर्गीकरण त्यांनी केलेलं आहे. ब्राह्मणांचे पक्ष कोणते आणि श्रीमंत मराठ्यांचे पक्ष कोणते, महाराष्ट्रामध्ये अशी स्थिती निर्माण झाली असं त्यांनी सांगितलंय. त्यांच्या या म्हणण्यामध्ये तथ्य आहे किंवा सत्यता आहे, तुम्ही जर पाहिलं तर तुम्हाला हे सगळं लक्षात येईल. आणि त्यामुळं हा जो संघर्ष आहे जे आपण वारंवार सांगत आहोत, हा संघर्ष आहे प्रस्थापित विरुद्ध विस्थापित अशा प्रकारचा. आणि मनोज जरांगे पाटील हे विस्थापितांचं नेतृत्व करतात, विस्थापितांचे ते नेते आहेत. मग ते फक्त मराठा समाजाचेच नाहीत तर सर्वच बहुजन समाजाचे त्या ठिकाणी ते नेते आहेत आणि हे आपण मान्य केलं पाहिजे, कारण मनोज जरांगे पाटील हे एक प्रामाणिक आणि सच्चे समाजासाठी झटणारे कार्यकर्ते आहेत किंवा एक नेते आहेत हे आपण आता मान्य केलं पाहिजे आणि त्यांना त्या पद्धतीनं त्या ठिकाणी आपण एस्टॅब्लिश देखील केलं पाहिजे. कारण ते फक्त एखाद्या समाजासाठी नाही, त्यांची जी तळमळ आहे, त्यांची जी काम करण्याची पद्धत आहे किंवा त्यांचं एकूणच त्या ठिकाणी जे योगदान आहे, जे प्रामाणिकपणा आहे, तो या सगळ्या आंदोलनातून आपण गेली दहा अकरा महिने झालं पाहत आहोत आणि म्हणून सगळ्यांनी त्यांच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे. हे एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट मला तुम्हाला सांगायची होती. याच्यानंतरची दुसरी गोष्ट अशी आहे मित्र हो की आता आपण यापूर्वीसुद्धा पाहिलेलं आहे की अनेक जे नेते आहेत त्यांच्यावरती आरोप करत आहेत. आता काही नेते अजून बेछूटपणे त्यांच्यावरती आरोप करत आहेत, परंतु हे सगळं आपण लक्षात घेतलं पाहिजे की ते असे आरोप का करत आहेत. कारण डायरेक्ट आता त्यांचा त्यांची जी सत्ता आहे किंवा त्यांचं जे स्थान आहे त्याला आव्हान देण्यासाठी मनोज जरांगे पाटील सज्ज झालेले आहेत आणि ते सामान्यांसाठी त्या ठिकाणी उभे आहेत. म्हणून फक्त आरक्षणाचाच प्रश्न नाही तर आज महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकारचे प्रश्न आहेत, त्याच्यामध्ये शिक्षणाचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आपण जर सुशिक्षित झालो, आपण जर शिकलो तर आपले प्रश्न सुटतील आणि एक मोठा जो वर्ग आहे ज्याला आपण सत्ताधारी वर्ग म्हणू किंवा जे नेते मंडळी आहे किंवा जे प्रस्थापित आहेत ऑलरेडी, मग ते विरोधी पक्षात असो किंवा राज्यकर्त्यांमध्ये असोत, हे सगळ्यांना ही व्यवस्था सुधारू नये अशा प्रकारचं कुठंतरी त्यांना वाटतंय आणि हे वारंवार आपल्याला त्यांच्या वागण्यावरून दिसून येते. आज शिक्षण क्षेत्रामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये भ्रष्टाचार आहे, प्रचंड प्रमाणामध्ये बेरोजगारी आहे. याच्यावरती कुठलाही नेता, कुठलाही पक्ष बोलत नाही, नुसतं त्या ठिकाणी वरवरचं काहीतरी ते सांगत असतात. परंतु मनोज जरांगे पाटील जर आपल्यासाठी उभे राहिले तर हे प्रश्न देखील सुटतील. प्रचंड प्रमाणात शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, बेरोजगारांचे प्रश्न आहेत, तळागाळातील लोकांचे प्रश्न आहेत. हा फक्त आरक्षणाचाच मुद्दा एवढ्यापुरता आपल्याला पाहता येणार नाही, तर त्याच्या पलीकडं आपल्याला जावं लागेल आणि एक चांगलं खंबीर नेतृत्व आपल्याला मनोज जरांगे पाटलांच्या माध्यमातून मिळालेलं आहे, ते नेतृत्व आपल्याला पुढे घेऊन जावं लागेल, त्यामागं आपल्याला उभं राहावं लागेल. याचं कारण असं आहे मित्र हो, तर आज अशी स्थिती आहे की कोणताही सामान्य माणूस हा कुठल्याही नेत्याविरुद्ध अशा पद्धतीने बोलू शकत नाही किंवा त्याची गाडी अडवून कुठंतरी त्याला जाब विचारू शकत नाही. परंतु मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनानं ही ताकद सामान्यांना दिलेली आहे आणि ही गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे, लोकशाहीसाठी फार उपकारक अशा प्रकारची गोष्ट आहे आणि त्यासाठीच आपण मनोज जरांगे पाटलांना मदत केली पाहिजे, त्यांच्या पाठीमागं उभं राहिलं पाहिजे. कारण आज सामान्य माणूस देखील एखाद्या मोठ्या नेत्याची गाडी अडवून त्याला तो प्रश्न विचारत आहे की साहेब आमचे अशा अशा मागण्या आहेत, त्याचं काय झालं, किंवा आमचा असा असा प्रश्न आहे तो काय आहे. आजही पाहतो प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये प्रश्न या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला पाहायला मिळतात. अतिशय जातांध अशा प्रकारचं राजकारण या महाराष्ट्रात सुरू आहे, त्याला जर तडा द्यायचा असेल तर आपण सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे. आणि मनोज जरांगे पाटील हे फक्त काही मराठ्यांचे नाही तर ते संपूर्ण बहुजन समाजाचे, विशेषतः विस्थापितांचे नेते आहे असं आपण त्यांना मान्य केलं पाहिजे, तरच आपले प्रश्न या ठिकाणी सुटतील, नाहीतर आपले प्रश्न सुटणार नाहीत. आणि हे जे राजकारणी आहेत त्यांना आपले प्रश्न सोडवण्यामध्ये फारसा रस दिसत नाही, कारण तुम्ही एकूणच त्यांचं जर वर्तन पाहिलं तर हे अशा प्रकारचं वर्तन राहिलेलं आहे.
आज जे काही महाराष्ट्रामध्ये घडलेलं आहे, मागील आपण दोन तीन वर्षामध्ये जे पाहिलेलं आहे, मग ते फोडाफोडीचं राजकारण असो, खोक्यांचं राजकारण असो किंवा त्या ठिकाणी जाती जातीचं राजकारण असो किंवा नेत्यांच्या पळवापळवीचं राजकारण असो, हे सगळं आपण पाहिलेलं आहे. आणि याच्यातून जर आपल्याला बाहेर यायचं असेल तर आपल्याला मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे उभं राहणं गरजेचं आहे. कारण लोकसभेमध्ये आपण पाहिलेलं आहे की काय झालं लोकसभेमध्ये, तर कुठं तरी एक भूमिका घेतल्यामुळं त्या भूमिकेचा फायदा जे विरोधात आहेत त्यांना झाला आणि हे साहजिकच असतं आणि हे होत असतं. याचं कारण असं आहे की मागण्या ह्या सत्ताधाऱ्यांकडे असतात. ज्यावेळेस सत्ताधाऱ्यांविरुद्ध रोष असतो त्यावेळेस त्याचा फायदा विरोधकांना होत असतो आणि विरोधक देखील त्या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टींवर गंभीर असलेले आपल्याला पाहायला मिळत नाहीत. ज्या पद्धतीनं या ठिकाणी विरोधकांना किंवा सगळ्याच पक्षातील नेत्यांना विचारलं जाते की तुमची याबाबतची भूमिका काय, तर तो कुठलाही पक्ष कुठलाही नेता स्पष्टपणे आपली भूमिका मांडत नाही आणि म्हणून आपल्याला त्या ठिकाणी विस्थापितांचं एक नेतृत्व, विस्थापितांचा एक नेता म्हणून मनोज जरांगे पाटलांना मदत करणं गरजेचं आहे. त्यांची प्रकृती हळूहळू त्या ठिकाणी स्थिरावत आहे, त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत आणि त्यानंतर याच्या पुढची रणनीती ते ठरवणार आहेत. परंतु आपण कुठंही खचून न जाता किंवा त्यांनी राजकीय भूमिका घेतली म्हणून काहीतरी वेगळं न मानता, काहीही त्याच्यामध्ये वेगळं नाही आणि राजकीय भूमिका घेतलीच पाहिजे. आपण त्याच्यावरती ठाम होतो किंवा आपण अशा प्रकारचे अगोदर देखील व्हिडिओ बनवले ज्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी भूमिका मांडलेली आहे की तुमचे जर प्रश्न सोडवायचे असतील तर तुम्हाला विधिमंडळात जावं लागेल, संसदेत जावं लागेल, तिथं तुमच्या प्रश्नांवरती तुम्हाला बोलावं लागेल, तिथं तुम्हाला सांगावं लागेल की आमचे असे असे प्रश्न आहेत आणि हे प्रश्न सुटले पाहिजे, त्यासाठी तुम्हाला काम करावं लागेल, तरच तुमचा प्रश्न त्या ठिकाणी सुटणार आहे. याच्या पुढचा जो टप्पा आहे तो अतिशय खडतर आहे, अतिशय कठीण आहे आणि खूप मोठा आव्हानांनी भरलेला आहे. परंतु ही सगळी आव्हानं आतापर्यंत जे अकरा महिने मनोज जरांगे पाटील हे आंदोलन चालवत आहेत किंवा अशा पद्धतीने संपूर्ण समाज एकत्र घेऊन चालत आहेत, पुढेही ते चालतील, पुढेही त्या ठिकाणी या आव्हानांवरती मात केली जाईल. परंतु आपण ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे आणि कुठल्याही नेत्याच्या भूलतापांना आपण बळी पडता कामा नये. तुम्ही जर नेते काढले तर त्यांची गडगंज संपत्ती तुम्ही पहा किंवा प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार केलेला पहा, त्यानं कुठल्याही सामान्यांचा प्रश्न सुटलेला नाही. आजही अनेक गावखेडी असे आहेत तिथं रस्ता नाही, प्रचंड प्रकारचे हाल आहेत, तिथं कुठल्याही आरोग्य सुविधा नाहीत. अनेक प्रश्न महाराष्ट्रासमोर आहेत आणि एक आशेचा किरण मनोज जरांगे पाटलांच्या माध्यमातून आपल्याला दिसतो, कारण ते विस्थापितांचं नेतृत्व करतात, प्रस्थापितांचं नाही. म्हणून आपण त्यांच्या पाठीमागं राहणं गरजेचं आहे. मी तुम्हाला सांगत होतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो विचार आहे तो विचार आपण लक्षात घेतला पाहिजे. त्यांनी सांगितलं की तुम्ही राज्यकर्ते व्हा, त्यासाठी त्यांनी दोन पक्षांची स्थापना देखील केलेली आहे, ज्याच्यामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आहे आणि त्या अगोदर एक लेबर पार्टी जी आहे. या दोन पक्षांना त्यांनी बाबासाहेबांनी जन्म दिला आणि त्याच्या माध्यमातून त्यांनी त्या ठिकाणी प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न केले. बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देशाचे पहिले कायदेमंत्री होते. कायदेमंडळात जाऊन तुमचे प्रश्न सुटले पाहिजे असं त्यांना मनोमनी वाटत होतं आणि त्यामुळं अनेक पातळ्यांवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भयंकर अशा पद्धतीनं लढलेले आहेत. ते सामान्यांसाठी, गोरगरिबांसाठी, या देशातील वंचितांसाठी, या देशातील दलितांसाठी, या देशातील बहुजनांसाठी. आणि म्हणून आपल्याला त्यांचं जे म्हणणं आहे ते म्हणणं या ठिकाणी मान्य करावं लागतं. तुम्ही जर तिथं गेले तरच तुमचा प्रश्न त्या ठिकाणी सुटू शकतो. आणि अनेकदा बाबासाहेबांनी म्हटलेलं आहे की जोपर्यंत तुम्ही राजकारणामध्ये किंवा तिथं जाणार नाही तोपर्यंत हे प्रश्न सुटणार नाहीत आणि आपण राजकारणापासून वेगळं होऊ शकत नाही. आणि याच्या पुढचे जी आव्हानं आहेत ती अशाच प्रकारची आहेत की मराठा समाज जो आहे किंवा याच्यामध्ये प्रचंड प्रमाणात नेते आहेत, कोणालाही वाटतं त्या ठिकाणी आपण उठावं आणि आमदार व्हावं किंवा खासदार व्हावं, परंतु आता ही गोष्ट आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. असा कुठलाही उतावीळपणा करता कामा नये. मनोज जरांगे पाटील जे सांगतील, ज्या पद्धतीने ते ठरवतील त्याच पद्धतीने आपण त्यांच्या पाठीमागं जाणं आवश्यक आहे. आपण पाहिलेल्या लोकसभेमध्ये सुद्धा काही लोकांनी काही स्वतःला जे नेते मानून घेत त्यांनी उतावीळपणा केलेला आहे की मी इथून उभं राहतो किंवा मी इथून तिथून, असं कुठंही आपण करता कामा नये. अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने आपण ह्या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे. त्याच्यामागं प्लॅनिंग असलं पाहिजे, विचार असला पाहिजे, विनिमय असला पाहिजे, सगळ्यांशी त्या ठिकाणी जे सलोखा आहे त्या पद्धतीने आपण ठरवलं पाहिजे. आणि हे ठरवत असताना फक्त काही मराठीच ठरवणार आहेत असंही नाही. मनोज जरांगे पाटलांनी वारंवार उल्लेख केला की सगळ्या जाती धर्माचे लोक माझ्यासोबत असतील तर ते देखील ठरवतील, त्यांच्यामध्ये देखील त्या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या पर्क्युलेट झाल्या पाहिजे, त्यांच्यापर्यंत सुद्धा गेल्या पाहिजेत. तेव्हाच आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे म्हणणं आहे त्याला आपण न्याय देऊ शकू किंवा त्या पद्धतीनं आपण त्या ठिकाणी पुढं मार्गक्रमण करू शकू. आणि म्हणूनच मला या तुमच्या सगळ्यांना आवाहन करायचं किंवा तुमच्या सगळ्यांना या ठिकाणी एक विनंती करायची आहे की मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं सगळ्यांनी खंबीरपणे उभे राहायचं आणि ते म्हणतील त्या पद्धतीनं आपण पुढं जायचं. त्यासाठी मी देखील हे जे मा माध्यम निवडलेलं आहे त्या माध्यमातून मला ज्या पद्धतीनं होईल त्या पद्धतीनं मी ह्या सगळ्या गोष्टी मदत म्हणून करणार आहे किंवा ह्या सगळ्या गोष्टी एक कर्तव्याचा भाग म्हणून करणार आहे. तर तुम्हाला याच्यामध्ये काय वाटतं किंवा तुमची काय भूमिका आहे, तुमचं काय मत आहे ते प्लीज कॉमेंट करून तुम्ही खाली कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.